जय जवान जय किसान दादा. मी Yuvraj Dongre, कविवर्य, प्रेम कवी, निसर्ग कवी. शब्द सुचले दादा. लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू विसरू नका दादा. दारे दादा मी केला का गुन्हा ग, सोडून नको जाऊ मला ग. प्रेमात मुलं गुन्हा करत नाही, मुली करतात तरी मुली सोडून जातात. मुली प्रेमामध्ये धोका देतात तरी मुलं सॉरी म्हणून म्हणतात, अगं जाऊ नको मला सोडून. स्वप्न बघतात पण तरीही जातात सोडून. दादा पूर्ण गाणं ऐक. मी केला नाही काही गुन्हा ग, नको सोडून जाऊ मला ग. अर्ध्यात साथ सोडून जाते ग तू, प्रेमाचा हात तोडून का जातेस तू. काळजामध्ये माझ्या नाव गोंधल, प्रेमात माझ्या पलीकडल. माझा काय गुन्हा ग, मला सोडून जाऊ नको ग. कितीकदा सांगतो जानू, तू माझी जिंदगी आहे, जान माझी श्वास तू आहे, माझा प्राण तू आहे. हात जोडून तुझ्या पाया पडतो ग, हात जोडून तुझ्या पाया पडतो ग. मला सोडून जाऊ नको ग, मला सोडून जाऊ नको ग. कितीकदा मी ग जानू तुला समजावलं ग, प्रेमाच्या पलीकडल प्रेम तुझ्यावर केलं ग. किती ग सांगता मी तुझ्यावर नाराजगी, तरी मी दूर केली ग, तरी मी दूर केली ग. कसं सांगू तुला मी, कसं समजू तुला मी, कसं सांगू तुला मी, कसं समजू तुला मी, माझी जानू ग, मला सोडून जाऊ नको ग, मला सोडून जाऊ नको ग, मला सोडून जाऊ नको ग.
आहे प्राण तू आहे माझं ग, जगू नाही शकत मी तुझ्या विना ग. सारं आयुष्य मी बर्बाद केलं तुझ्यासाठी, प्रेमाच्या नावात गुंफलं होतं मी तुला साठी. किती तुला मी समजू ग, सोडून मला तू जाऊ नको ग. सोडून तू मला तू जाऊ नको ग, सोडून मला तू जाऊ नको ग. ह, हो दादा, कसं वाटलं लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका दादा. जय जवान जय किसान.